आरटीई 25% प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने 17 मेपासून सुरू करण्यात आली आहे. आरटीई प्रवेशासाठी 31 मेपर्यंत सुविधा उपलब्ध करण्यात आली असून ठाणे जिल्ह्यामध्ये 29 मेपर्यंत 11,377 जागांसाठी 15,430 अर्ज प्राप्त झाले आहेत. सन 2024-25 या वर्षासाठी ऑनलाईन अर्ज करण्याचं आवाहन शिक्षणाधिकारी बाळासाहेब राक्षे यांनी केलं आहे. प्रवेश प्रक्रियेच्या कामकाजासाठी गठीत करण्यात आलेल्या पडताळणी समितीने प्रवेशपात्र बालकांच्या प्रवेशाकरता आवश्यक त्या सर्व कागदपत्रांची पडताळणी करण्यात येणार असल्याने पडताळणी समितीला पुरेसा वेळ देणे आवश्यक असल्याने ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याची अंतिम दिनांक 31 मेपर्यंत असून पालकांनी मुदतीत अर्ज भरणं आवश्यक असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.